नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे बस मार्ग क्रमांक तीनशे पंचाहत्तर. ही गोष्ट बऱ्याच लोकांनी आधी ऐकली असेल. ही कथा आपल्या शेजारी असलेल्या चायना ह्या देशातील आहे. तिथले काही स्थानिक लोक म्हणतात की ही कथा म्हणजे एक अफवा आहे, तर काही लोक म्हणतात की ही एक सत्य घटना आहे. ही कथा अशा एका अंधाऱ्या रात्रीच्या एका थरारक बस प्रवासाची कहाणी आहे, ज्यामध्ये खूप सारी भयंकर रहस्य दडलेली आहेत. आणि ह्या भयंकर घटनेनंतर तिथल्या खूप साऱ्या स्थानिक लोकांनी विशेष करून ह्या मार्गावर रात्रीचा प्रवास करणे बंद केले होते. कथेला आता सुरुवात करू. ह्या कथेला सुरुवात होते चीनची राजधानी बीजिंग पासून काही किलोमीटर दूर असलेल्या युआन मिंग युआन बस टर्मिनस पासून. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवची ती रात्र होती. त्या रात्री एक bus Yuan Ming Yuan bus terminus मधून निघाली. ही त्या मार्गावरील शेवटची बस होती. ह्या बसचा शेवटचा स्टॉप होता शियांगशेन, ज्याला फ्रेग्रंट हिल्स म्हणून देखील ओळखले जाते. ही जागा तिथल्या हायडियन नावाच्या जिल्ह्यात आहे. युआन मिंग युआन बस टर्मिनस पासून फ्रेग्रंट हिल्सचा प्रवास साधारण पंधरा ते वीस किलोमीटरचा होता आणि ह्या बसच्या मार्गाचा नंबर होता तीनशे पंचाहत्तर. त्या रात्री ही बस आपल्या निर्धारित वेळेनुसार युआनमिंग युआन बस टर्मिनस पासून निघाली. जेव्हा ही बस तिथून निघाली तेव्हा त्या बसमध्ये फक्त दोनच लोक होती. एक म्हणजे बसचा चालक आणि दुसरी म्हणजे एक महिला वाहक होती. बसने त्या मार्गावरील दोन तीन स्थानके ओलांडली आणि काहीच वेळात ती बस चायनामधील एक अतिशय प्रसिद्ध ठिकाण असलेल्या समर पॅलेस ह्या ठिकाणाजवळ असलेल्या एका बस स्थानकावर येऊन थांबली.
त्या बस स्थानकावरून एक म्हातारी बाई आणि एक बावीस तेवीस वर्षांचा मुलगा आणि एक तरुण दाम्पत्य बसमध्ये चढलं. जे दाम्पत्य त्या बसमध्ये चढले होते ते चालकाच्या बरोबर मागे एक सीट होते, त्यावर जाऊन बसले आणि जो तरुण मुलगा होता तो दुसऱ्या बाजूच्या सीटवर जाऊन बसला. ती म्हातारी त्या तरुण मुलाच्या मागच्या सीटवर जाऊन बसली. हे सगळे बसल्यावर त्या बसने पुढील प्रवासाला सुरुवात केली. आता ह्या तीनशे पंचाहत्तर क्रमांकाच्या मार्गावर धावणाऱ्या बसमध्ये चालक आणि महिला वाहक धरून एकूण सहा लोक होते आणि ही बस आपल्या निर्धारित मार्गावरून पुढे जात होती. ज्या मार्गावरून ही बस जात होती तो मार्ग मुख्य शहरापासून बराच बाहेर होता. त्या मध्यरात्री ज्या मार्गावरून ही बस चालली होती त्या मार्गावर ह्या बसच्या व्यतिरिक्त अजून कुठलंच वाहन दिसत नव्हतं. सगळीकडे शांतता पसरली होती. बसचे इंजिन ती शांतता भंग करत होते. तो नोव्हेंबरचा महिना असल्याने बाहेर थंडी सुद्धा मी म्हणत होती. त्या मार्गावरील अजून दोन तीन बस स्थानके ओलांडल्यावर त्या बस चालकाला रस्त्याच्या कडेला अंधारात दोन व्यक्ती उभ्या असलेल्या नजरेस पडल्या. त्या दोन्ही व्यक्ती बसला हाताने इशारे करून बस थांबवण्यासाठी विनंती करत होत्या, पण त्या दोन व्यक्ती रस्त्याच्या मध्येच उभ्या होत्या. तिथे कुठलाही बसचा थांबा नव्हता. पुढील बसचा थांबा तिथून काही किलोमीटर पुढे होता, पण तिथे न थांबता त्या व्यक्ती भर रस्त्यात उभ्या होत्या. खरे तर त्यांना बघून बसचा चालक बस थांबवणार नव्हता, कारण नियमाप्रमाणे बस ही फक्त बस स्थानकावरच थांबवता येते. पण महिला वाहकाने चालकाला सांगितले की ह्या मार्गावरची ही अखेरची बस आहे. ह्या बसनंतर त्यांना कुठलीही बस मिळणार नाही. रात्र सुद्धा बरीच झाली आहे आणि बाहेर थंडी सुद्धा खूप आहे. त्यामुळे तिच्या सांगण्यावरून चालकाने बस मध्येच थांबवली. ते दोन्ही प्रवासी बसमध्ये चढू लागले, पण बसमध्ये चढता समजलं की ते दोन नाही तर तीन जण होते. त्या दोन जणांनी एका व्यक्तीला आपल्या खांद्याच्या साहाय्याने आधार देत असं उभं केलं होतं की बसमध्ये चढण्याच्या आधी तो तिसरा व्यक्ती दृष्टीसच पडला नव्हता.
त्यामधल्या म्हणजेच तिसऱ्या व्यक्तीने आपले दोन्ही हात त्या दोन जणांच्या खांद्यावर ठेवले होते. जी व्यक्ती त्या दुसऱ्या दोन व्यक्तींच्या खांद्याचा आधार घेऊन उभी होती त्याचे डोके जमिनीच्या बाजूला झुकलेले होते. केस लांब आणि पिंजारलेले होते आणि ते चेहऱ्या पुढे आले होते. त्यामुळे त्या व्यक्तीचा चेहरा पूर्ण झाकला गेला होता आणि बाकी जे दोन जण होते त्यांचा चेहरा पूर्ण सफेद पडलेला होता. त्यांचा चेहरा सामान्य गोरे दिसणाऱ्या माणसापेक्षा सुद्धा खूप सफेद होता. त्या तिघांनी कुठले तरी पारंपरिक कपडे परिधान केले होते. बसमध्ये चढताच त्या तीन व्यक्ती कुणाशीही न बोलता बसच्या एकदम शेवटच्या सीटवर जाऊन बसले. ते बसताच क्षणी बसने आपल्या पुढील प्रवासाला सुरुवात केली. पण एकंदरीत त्या तिघांची वेशभूषा, त्या तिघांचा एकंदरीत अवतार बघून बाकीच्या सहप्रवाशांच्या मनात त्यांच्याविषयी भीती उत्पन्न झाली. सगळेच त्या तिघांना बघून खूप घाबरले होते. एक तर ती मध्यरात्रीची वेळ होती, त्यातच बसमध्ये चढण्याआधी सर्व प्रवाशांनी त्यांना बघितले होते, तेव्हा त्यांना देखील ते आधी दोघेच वाटले होते. आणि बसमध्ये चढताच अचानक तिसरी व्यक्ती सगळ्यांच्या दृष्टीस पडली होती. सर्व प्रवासी घाबरून एकमेकांकडे बघू लागले. ती बसमधील परिस्थिती बघून जी महिला वाहक होती तिने लोकांना समजवण्याचा आणि शांत करण्याचा प्रयत्न केला. कदाचित ही लोक नाटकात काम करत असावीत आणि बस पकडण्याआधी आपले नेहमीचे कपडे घालायला विसरले असतील किंवा उशीर झाल्याने त्यांनी ते मुद्दामून बदलले नसतील, ती महिला वाहक म्हणाली. तिने लोकांना शांत राहण्यास सांगितले. त्या महिला वाहकाचे बोलणे ऐकून ते तरुण दाम्पत्य आणि तो तरुण मुलगा तर शांत झाला, पण ती म्हातारी मात्र शांत बसत नव्हती. ती सारखी त्या तीन माणसांकडे मागे वळून वळून पाहत होती. काही वेळानंतर एका बस स्थानकावर बस थांबली आणि त्या बस स्थानकावर जे तरुण जोडपे होते ते उतरले. बसने पुन्हा आपला पुढील प्रवास सुरू केला. आता त्या बसमध्ये एकूण सात प्रवासी होते. ती म्हातारी, तो तरुण मुलगा, बस चालक, ती महिला वाहक आणि त्या विचित्र दिसणाऱ्या तीन व्यक्ती. बाहेर जोर जोरात थंड वारे वाहत होते आणि बसच्या आत महिला वाहक आणि बस चालक दोघांमध्ये गप्पा गोष्टी सुरू होत्या.
अचानक ती बसमधील म्हातारी उठली आणि आपल्या पुढे बसलेल्या त्या तरुण मुलावर जोर जोरात खेकसू लागली. ह्या मुलाने माझी पर्स चोरली आहे, हा चोर आहे, असे जोर जोरात ओरडू लागली. त्या म्हातारीचे वागणे आणि असे अचानक ओरडणे पाहून तो मुलगा सुद्धा तिच्याशी भांडू लागला. मी तुमची पर्स बघितली सुद्धा नाहीये, तुम्ही माझ्यावर खोटा आरोप करताय, तो मुलगा म्हणाला. हा सगळा आरडाओरडा ऐकून ती महिला वाहक तिथे पोचली आणि तिने काय झालं हे विचारलं असता त्या म्हातारीने त्या पोराकडे बोट दाखवून ह्याने आपली पर्स चोरली असल्याचं सांगितलं. तसे त्या मुलाने पुन्हा सांगितले की त्याने त्या म्हातारीच्या पर्सला हात सुद्धा लावलेला नाही. हळूहळू त्या म्हातारीचे आणि त्या मुलाचे भांडण इतके वाढले की त्या म्हातारीने त्या मुलाचा शर्ट धरला आणि म्हणाली, मला पुढच्या स्टॉपला उतरायचंय, मी ह्या मुलाला सोडणार नाही. पुढच्या स्टॉपला उतरून मी ह्या मुलाला पोलीस स्टेशनला घेऊनच जाणार. त्या महिला वाहकाने त्या म्हातारीला शांत करण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती म्हातारी काही केल्या ऐकत नव्हती. काहीच वेळात पुढील स्टॉप आला तसे त्या म्हातारीने त्या मुलाला ओढत बसच्या बाहेर आणलं. ती स्वतः देखील उतरली. ते दोघे उतरताच बस पुढे निघून गेली. बसमधून खाली उतरताच त्या मुलाने इकडे तिकडे नजर फिरवली. सगळीकडे शुकशुकाट होता. त्याला तिथे जवळपास कुठेच पोलीस स्टेशन नजरेस पडत नव्हतं, ना आजूबाजूला कोणी माणसं होती. सगळीकडे काळा कुट्ट अंधार पसरला होता. तुम्ही माझ्यावर खोटा आरोप लावून मला बस बाहेर काढलं. माझी बस निघून गेली. ही ह्या मार्गावरची शेवटची बस होती. आता मला घरी जाण्यासाठी दुसरी कुठलीच बस मिळणार नाही. मी आता घरी कसा जाऊ? आणि इकडे कुठेही पोलीस स्टेशन सुद्धा नाहीये. तुम्ही खोटं बोलून मला फसवलंय, तो मुलगा रागाने त्या म्हातारीला म्हणाला. त्यावर त्या म्हातारीने त्या मुलाकडे बघितले आणि बोलू लागली, बेटा, तुझे म्हणणे बरोबर आहे. इकडे कुठेही पोलीस स्टेशन नाहीये. मुळात मी तुला पोलीस स्टेशनला घेऊन जायचं म्हणून बसमधून उतरवलंच नाहीये. मला माझ्याबरोबर तुझा देखील जीव वाचवायचा होता म्हणून मी तुला बसमधून उतरवलं. आणि कोणाला संशय येऊ नये म्हणून हे असं नाटक करण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नव्हता, ती म्हातारी म्हणाली.
त्या म्हाताऱ्या बाईचे बोलणे ऐकून तो तरुण मुलगा विचारात पडला. तुम्ही माझा जीव वाचवला आणि तो कसा? त्या मुलाने विचारले. त्यावर ती म्हातारी पुढे बोलू लागली. तुला आठवतं ती तीन विचित्र वेशभूषेत दिसणारी लोकं बसमध्ये चढली होती? हो, माहीत आहे. जरा विचित्रच होती ती. त्यांचं काय? त्या मुलाने विचारले. ते तीन जण जेव्हापासून बसमध्ये चढले होते तेव्हा त्यांना बघून मला खूप अस्वस्थ वाटायला लागलं होतं. मी सारखी मागे वळून त्यांच्याकडे बघत होते की मागे बसून ते नक्की काय करत आहेत. आणि असेच एकदा जेव्हा मी त्यांच्याकडे मागे वळून बघत होते त्याच क्षणी खिडकीतून अचानक एक थंड हवेचा झोत बसमध्ये आला आणि त्या वाऱ्यामुळे त्यांनी घातलेले कपडे थोडेसे हवेत उडाले. त्या क्षणी माझी नजर त्यांच्या पायाकडे गेली आणि मला जे दृश्य दिसले ते फार भयानक होतं. त्या तिघांनाही पायच नव्हते आणि तेव्हा माझी खात्री पटली की ती लोकं मनुष्य योनीतील नव्हतेच. मला माझ्या प्राणांबरोबर तुझे देखील प्राण वाचवायचे होते आणि फक्त त्या कारणामुळे मी तुझ्यावर चोरीचा खोटा आरोप करून तुला बसमधून माझ्या बरोबर खाली उतरवलं, ती म्हातारी म्हणाली. त्या म्हातारीचे हे बोलणे ऐकून तो मुलगा प्रचंड घाबरला. त्याचे शरीर घामाने भिजले. काही वेळाने तो सावरला. काही वेळानंतर त्या भयंकर थंडीत ते चालत चालत तिथूनच काही अंतरावर असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये गेले. त्यांनी पोलिसांना त्या तीन लोकांबद्दल सांगितलं. जेव्हा म्हातारीने पोलिसांना हे सांगितलं की त्या तिघांनाही पाय नव्हते, तेव्हा पोलिसांना वाटलं की ती म्हातारी मस्करी करत आहे आणि हे सत्य नसून तिला झालेला भासच आहे. त्या म्हातारीचे म्हणणे मनावर न घेता पोलिसांनी त्या दोघांना आपापल्या घरी पाठवून दिलं. चौदा नोव्हेंबरची ती रात्र सरली आणि पंधरा नोव्हेंबरचा दिवस उजाडला आणि पंधरा नोव्हेंबरला सकाळी एक भयंकर घटना समोर आली. अशी माहिती समोर आली की जी बस चौदा नोव्हेंबरला मध्यरात्री युआनमिंग युआन बस टर्मिनसवरून निघाली होती आणि त्या बसला फ्रेग्रंट हिल्सला पोचायचं होतं, ती बस फ्रेग्रंट हिल्स डेपोमध्ये पोचलीच नव्हती. म्हणजेच ज्या बसला चौदा नोव्हेंबरच्या रात्रीच फ्रेग्रंट हिल्स डेपोला पोचायचं होतं, ती बस त्या रात्रीच गायब झाली होती. आणि फक्त बस गायब झाली नव्हती, तर त्या बस सोबतच बसचा चालक आणि ती महिला वाहक सुद्धा गायब होती.
ही घटना घडल्यानंतर बस डेपोतील लोकांनी पोलिसांकडे रितसर तक्रार दाखल केली. जेव्हा पोलिसांना समजलं की मार्ग क्रमांक तीनशे पंचाहत्तर वरची ती शेवटची बस गायब झाली आहे, तेव्हा त्यांना त्या म्हाताऱ्या बाईची आणि त्या तरुण मुलाची आठवण झाली. त्यानंतर त्या म्हाताऱ्या बाईला आणि त्या तरुण मुलाला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलावण्यात आले. त्यांना त्या बसबद्दल विचारले असता त्यांनी पुन्हा त्याच तीन विचित्र दिसणाऱ्या आणि पाय नसणाऱ्या लोकांबद्दल सांगितलं. पण ह्या वेळेस पोलिसांनी त्यांचे बोलणे काळजीपूर्वक ऐकून घेतलं. काहीच क्षणात ही गोष्ट वाऱ्यासारखी देशभर पसरली. त्या घटनेने लोकांच्या चर्चेला उधाण आले. इकडे पोलिसांचा त्या बसचा तपास वेगाने सुरू होता, पण पोलिसांच्या तपासाला यश येत नव्हतं. अशातच सतरा नोव्हेंबरचा दिवस उजाडला आणि सतरा नोव्हेंबरला पोलिसांना एक बस एका नदीमध्ये बुडाली असल्याची खबर मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि काहीच वेळात त्या नदीत बुडालेल्या बसला बाहेर काढण्यात आलं. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की ही तीच मार्ग क्रमांक तीनशे पंचाहत्तर वरून जाणारी शेवटची बस आहे, जी दोन दिवसांपासून बेपत्ता होती. जेव्हा बसची झडारती घेण्यात आली तेव्हा त्या बसमधून पोलिसांना तीन प्रेते हस्तगत झाली. त्यातील एक बस चालकाचे होते, दुसरे महिला वाहकाचे होते आणि तिसरे त्या व्यक्तीचे होते जी व्यक्ती त्या इतर दोन व्यक्तींच्या खांद्यांचा आधार घेऊन बसमध्ये चढली होती, जिचे केस पिंजारलेले होते. त्या बसचा शोध तर आता लागला होता, पण जसा त्या बसचा शोध लागला तसे काही विचित्र आणि भयंकर प्रकार पोलिसांच्या समोर आले. कारण जी तीन प्रेते पोलिसांना त्या बसमधून मिळाली होती ती पूर्णपणे सडून गेली होती. त्या प्रेतांकडे बघून असं वाटत होतं की त्यांचा मृत्यू खूप पूर्वीच झाला आहे, पण वास्तवात ती बस आणि ती लोकं गायब होऊन फक्त दोनच दिवस झाले होते आणि फक्त दोनच दिवसात प्रेते इतकी सडतील हे शक्य नव्हतं. तापमान जरी कितीही गरम असतं तरी सुद्धा ती प्रेतं इतकी सडणं शक्य नव्हतं. त्यातच तो नोव्हेंबरचा महिना होता. प्रचंड थंडीचे दिवस होते. रात्री तापमान कधी कधी शून्याच्या खाली सुद्धा जायचे. दुसरी गोष्ट अशी की ज्या नदीत ही बस बुडालेली सापडली होती ती जागा फ्रेग्रंट हिल्स पासून साधारण शंभर किलोमीटरपेक्षा जास्त दूर होती.
जेव्हा ही गोष्ट डेपोतील लोकांना सांगितली गेली तेव्हा त्यांच्या जबाबावरून पोलीस आणखी चक्रावले, कारण डेपोतील लोकांच्या म्हणण्यानुसार त्या बसमध्ये इतके इंधनच नव्हते की ती शंभर किलोमीटर दूर जाईल. खात्री करण्यासाठी पोलिसांनी त्या बसची इंधनाची टाकी तपासली आणि ते दृश्य पाहून त्यांना खूप मोठा धक्काच बसला. इंधनाची टाकी पूर्णपणे रक्ताने भरलेली होती. त्यानंतर पोलिसांनी त्या मार्गावरील सगळ्या सीसीटीव्हीची दृश्ये तपासली तेव्हा त्यांना असं नजरेस पडलं की ज्या बस स्टॉपवर ती म्हातारी आणि तो तरुण मुलगा उतरला होता तिथपर्यंत तर ती बस सीसीटीव्हीमध्ये दिसत होती, पण त्यानंतर ती बस पुढे कुठल्या सीसीटीव्हीमध्ये दृष्टीस पडली नाही. पोलिसांचा तपास असाच सुरू राहिला, पण तपासात काहीच निष्पन्न होऊ शकलं नाही. आज दोन हजार चोवीस मध्ये ह्या घटनेला एकोणतीस वर्षे उलटून गेली आहेत, पण आजपर्यंत ह्या चार प्रश्नांची उत्तरे कोणालाच मिळालेली नाहीत. पहिला प्रश्न असा की ज्या तीन रहस्यमयी व्यक्ती त्या बसमध्ये चढल्या होत्या त्या नक्की कोण होत्या? दुसरा हा की गाडीत इतके इंधन नसताना सुद्धा ती बस शंभर किलोमीटर दूर गेली कशी? ती बस इंधनाच्या ऐवजी इंधनाच्या टाकीत सापडलेल्या रक्तावर धावली? तिसरा हा की फक्त दोनच दिवसांपूर्वी मरण पावलेल्या लोकांची प्रेते इतकी थंडी असताना सुद्धा इतकी सडली कशी? आणि चौथा आणि शेवटचा प्रश्न हा की ती म्हातारी आणि तो तरुण मुलगा बसमधून उतरल्यानंतर ती बस कुठल्या सीसीटीव्ही मध्ये दिसली कशी नाही? वर सांगितल्याप्रमाणे तेथील काही स्थानिक लोक ह्या घटनेला अफवा मानतात, तर काही लोक ही सत्य घटना आहे असं म्हणतात. त्या भयंकर घटनेनंतर तो मार्ग क्रमांक तीनशे पंचाहत्तर हा झपाटलेला मार्ग, ज्याला आपण हॉन्टेड असे म्हणतो, म्हणून घोषित करण्यात आला. आज इतक्या वर्षांनंतर सुद्धा चीनमध्ये ह्या घटनेबाबत बोलले जाते. ही होती चीनमधील मार्ग क्रमांक तीनशे पंचाहत्तरची एक भयंकर कहाणी. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.